नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, शेतकऱ्यांचे खरीपाचे बजेट कोलमडणार, बियाण्याच्या किमतीत मोठी वाढ. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापूर जिल्ह्यात पुढचे तीन दिवस पावसाचा येलो अलर्ट, अतिवृष्टीचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे, सोलापुरात कांद्याला मातीमोल भाव, चोवीस पोते कांद्याच्या मोबदल्यात शेतकऱ्याच्या हातात आले फक्त पाचशे सत्तावन्न रुपये. त्यानंतरची बातमी आहे, पपई केळीच्या बागा वादळामुळे भुईसपाट. त्यानंतरची बातमी आहे, दरात खाजगी बाजाराच्या तुलनेत बाजार समित्याच वरचढ. त्यानंतरची बातमी आहे, अवकाळी पावसाचा तडाखा, भंडारा आणि अकोला जिल्ह्यातील शेती पिकांचं नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, इलेक्ट्रिक बाईकवर वीज कोसळून एकाचा मृत्यू, अवकाळी पावसामुळे गेल्या चोवीस तासात पाच जणांनी गमावला जीव. त्यानंतरची बातमी आहे, मुंबईत पावसाचा अंदाज, ठाणे रायगडमध्ये येलो अलर्ट, मध्य Maharashtra आणि मराठवाड्यात गारपिटीचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे, निर्यात बंदी उठून फायदा काय, दहा दिवस झाले तरी कांद्याच्या दरात वाढ नाहीत. त्यानंतरची बातमी आहे, खर्च साठ हजार रुपये आणि कांद्याची पट्टी दहा हजार रुपये, मतदान होताच दरात घसरण, बळीराजाला मोठा फटका. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.